जय श्रीराम मित्रांनो, आज 9 ऑगस्ट 2025 आपण आलो आहोत काष्टी बाजारात आणि काष्टी बाजारातील सध्याची बाजाराची परिस्थिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. आज आपण बैल बाजारात आहोत, पाहत आहे तर बैल बाजारातील सध्याची रेट जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील तुम्हाला योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. घेतले का बावड्या? किती दिले? 55ला जोड दिला का? पाहताय मित्रांनो. मामूल शेठ, काय सांगितलं याचं?
जय श्रीराम. त्या सांगाय 85.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 75 ला.
मागणी झाली का?
हा, मागते तर.
कशी झाली?
70 73 असं मागते.
दाताला कसा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे का?
हा.
ओढून दाखवा.
चाल रे.
नंबर सांगा मालक.
8605636567 0.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचा कोण खरेदी करू शकता. पाहताय, खूप मोठ्या मापाचा आहे. आदत आहे ना?
दोन दात आहे.
दोन दात आहे का?
का म्हणा याला पक्क चालू.
हा, जोडीचं काय सांगितलं या?
45 आहे.
जोडी 45,000त.
हा.
फायनल काय होईल? मागणी झाली?
हा, मागते.
हा, याचं काय सांगितलं?
दिलाय.
कसा दिला? 40ला दिला एकच. पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे जनावर खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा.
356 82 6000.
या अशा पद्धतीचा जोड 55,000ला विक्री झालेला आहे. पाहता आजचे बाजार रेट पडलेले इथं. सांगितले मामा याची मागणी झाली का?
60,000. झाली.
दाताला कसं आहे?
साईदाती.
6 दाते. कामाची गॅरंटी देत आहे?
100%.
झोपलाय का?
हा.
नंबर सांगा.
9552.
हा सांगा ना.
039523.
मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गाव कोणतं?
येळपणी.
येळपणे. मागणी झाली?
झाली.
कशी झाली?
40 माहिती.
ओके.
20ला मागितलं.
20ला मागितला, द्यायचा केवढ्याला?
हा, 25.
25ला.
हा.
कोणतं गाव?
गोलेगाव शिरूर.
नंबर सांगा.
7709232894.
ओके. किंमत काय सांगितली?
किंमत यांचं 31.
मागणी झाली?
मागते.
कशी मागते?
लाख रुपयापर्यंत मागते.
दाताला कशी?
दाताला कड जात आहेत.
कट जाते. कामाची गॅरंटी देत आहे?
हा, गॅरंटी गॅरंटी.
नंबर सांगा.
9850 878254.
सगळे कामा सगळे मारतेत का?
हा, सगळे गॅरंटी. नाही नाही, गरीब आहे.
जर तुम्हाला असे बैल खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, पाहता अशा प्रकारचे बैल आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
20,000ला मागत येत. द्यायचे केवढ्याला फायनल?
25.
25ला. आदत आहेत ना?
आदत आहे, आदत दोन्ही बी.
नंबर सांगा.
8805538916.
मित्रांनो, शेतकऱ्याचे खोंड आहेत, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
सांगा 30,000.
काय किंमत सांगितली मामा?
त्यांचा जोडीचं सांगतोय 15,000 रुपये.
जोडीचं 15,000 रुपये.
हा.
फायनल द्यायचे केवढ्याला?
अहो कोणीच मागा ना, द्यायचं 10-11 पर्यंत दिलं असतं, पण कोणीच मागा ना.
बर, का मागानात?
काय माहित बाबा. म्हातारीचं पाय मोडलाय, दवाखान्यात टाकलाय, पैसे भराय नाही भरायला.
नंबर सांगा. नंबर सांगा, नंबर.
9975276149.
मित्रांनो, जोड तुम्हाला 15,000त भेटन. काष्टी बाजारात पहिल्यांदाच एवढ्या कमी रेटमध्ये उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं खोंडाचं?
शेख होंडा सांगितले 55,000.
फायनल काय होईल?
देऊ की 50 पर्यंत.
50 पर्यंत येत आहे. दाताला कसे?
आदत आहे आपली, दोन दाते.
दोन दात आहे का?
हा.
याचं काय होईल?
शेच 15,000.
15,000ला नग.
हा.
मागणी झाली का?
नाही अजून.
का बरं?
काय अजून अजून येतात गिऱ्हाईक आले बघ.
नंबर सांगा, जाऊ दे. नंबर सांगा, नंबर.
9370261178.
मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकाचा आहे, हा सुद्धा मालकाचाच आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मामा? किंमत 40 सांगितली का?
40.
द्यायचं केवढ्याला?
गिरायकाकडे गिरायकाकडे
हा, असं आहे. मागणी झाली का?
झाले की.
कशी झाली?
मागतात 25-30.
मागतात का? मग किती घ्यायचं फायनल? फायनल किती घ्यायचं?
35.
35 घ्यायचं, त्याच्या आत नाही घ्यायचं. नंबर सांगता येईल का?
नाही ना.
बर, काय सांगितलं याचं?
हे सांगाय 16,000 रुपये.
मागणी झाली का?
मागचे 12ला.
12 मागतात. नंबर सांगा.
9834200544.
जर तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
आता हे जे बघा, ही मागत येत या 15ला.
15ला. तुम्हाला केवढ्याला द्यायचं?
आम्ही 18 म्हणलं या.
असं वय.
हा.
फायनल काय होईल?
फायनल देऊ कमी जास्त करून, आता ते गिरायकावर ना आपण काय.
गिरायकावर होय.
हा.
नंबर सांगा.
9970123949.
हे पाहता मित्रांनो, व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली आहे खोंड. लवकर जर आले तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारचे खोंड उपलब्ध होऊन जातील, करून खरेदी करू शकता. झाला का व्यवहार? किती झाला?
15.5ला.
15.5ला. आज जॉकपट केलाय तुम्ही?
हा हा.
जॉकपट लावला आज.
जय श्रीराम.
जय श्रीराम. काय चाललंय आज?
काय एकदम निवांत.
उंडे पाटील, तुमचं काय चाललंय?
काय
कशात गेले? जुगार खेळले काय?
काय झालंय बजरंग दलवाल्यामुळे गिऱ्हाईक आहे ना, काय व्हायना.
काय ते काय तुमच्या घरी येतात का तवा?
अडवत येतोय, मग त्याला काय पर्याय?
काय सरकार पर्याय काढाय पाहिजे काहीतरी, पण काढीना.
मग तुम्ही काय डुप्लिकेट माल विकता काय?
नाही ना, ओरिजिनल माल काय करा.
मग काय येताय? ओरिजिनल मालाला घ्यायचं का?
अहो आम्ही ओरिजिनल विकतो हे मान्य आहे, पण बजरंग दलवाल्याला कळत नाही ही कोणती जातात ती.
हा,
शेतकऱ्यांना अडवतात पण व्यापाऱ्यांना अडवतात.
कोण अडवते?
बजरंग दलवाली.
त्यांच्या कपाळावर काय शिक्का आहे का?
अहो काय पैशासाठी काही करतात ते, गाडी जाती.
ठीक आहे, माझी चुका करत्या, चुका जर नसल्या ते तरी काय इडीत का मोकार अडवायला?
अहो चुका काय केलं शेतकऱ्यांनी सांगा तरी.
असोय.
हा
मला तर मी व्हिडिओ टाकला तर मला तर धमकी दिली बांधून मारीन म्हणून.
हा, एवढं सोपं आहे म्हणावा.
हा, मोगलाई मारले काय?
बांधून मारून म्हणलं मग केलं पाहिजे.
काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी? मी एक पर्याय सांगतो भाऊ.
राम राम या ना.
शेतकऱ्यांनी एक तर कागदपत्र व्यवस्थित ठेवायला पाहिजे. हा? जनावरांची खरेदी केली त्याच्या
शेतकऱ्यांनी कागदपत्र कसे ठेवले पाहिजे?
आता पावत्यात पाहिजे खरेदीच्या.
पावती नाही अहो, व्यापाऱ्यांची पावती रेग्युलर मध्ये असते.
हा, मग काय अडचण येते?
मग पावती डायरेक्ट फाडून टाकलं काय केलं पाहिजे बजरंग दलवाल्यांनी?
पावतीला खोट.
असं होय.
तुमचा मोबाईल घेणार मग हात मारणार.
मग त्याला काय पर्याय?
त्याला पर्याय एकच,
काय?
व्यापाऱ्यांनी बंद करून टाकणे.
व्यापाऱ्यांनी व्यापार बंद करणं, चोऱ्या माऱ्या चालू करणं.
हा, चोऱ्या होत्या ना मग, चोऱ्या होत्या ना.
हा,
सांगा सगळे व्यापारी उभे ते कोणाकडे पाहिलं बरोबर.
आहेत का?
हा
मित्रांनो पाहता हे सगळे व्यापारी आहेत आणि एक एक जण 10-10 20 जण बैल विकणार आहे.
इकडे वास तुम्ही गुंडीला पडे संत बाबा.
10-10 20 बैल विकणार माणूस आहे.
बघा हे व्यापारी सगळे व्यापारी सगळ्यांनी एकही बैल नाही आले, फक्त उभे बाजारात करमत नाही म्हणून आलेत बघायला.
त्यातील
महिनाभर सांभाळेन 50,000 तोट्यावर दिलेत कालच्या शनिवारी.
हा हा,
कोंडे पाटील, बाजारची कशी परिस्थिती आजची?
बोला ना. काय नाही, समजे बेकारी झाली बाजाराची. आज गिरायकच नाही बाजार.
कशामुळं?
ए बजरंग दल आडवाडीव करते आमच्या गिरायकांना.
त्यांचं काय आयडी वगैरे असतं का त्यांच्या गळ्यात काय असतं का? मग कशावरून म्हणायचं आपण बजरंग दल?
काहीच नाही.
काय ते बजरंग दलच्या नावाखाली चोर पण खूप आहेत, गाड्याला अडून लुटणारे.
बाहेर येणारे लोक भेटेत.
असं आहे का?
लाखाची बैल, 1.25 लाखाची बैल, एक एक जण 10-10 बैल नेतो, ते बैल धरीत येत.
असं आहे का? मग त्याला काय पर्याय?
हा, सरकारने काहीतरी पर्याय काढावा.
शेतकरी कधी एकत्र येईल?
काय शेतकरी येईन शेवटच्या क्षणी एकत्र, तवर नाही येत.
काय झालं, आपण व्हिडिओ काढून टाकले का मध्ये, तर मला एक कमेंट अशी आली
हा.
वाळकीची.
की वाळकीची कोणता असेल तो भिकार चोट असेल कोणीतरी एखादा, त्यांनी मला कमेंट केली, म्हणला तुम्ही खटकाशी दलाली करताय.
हा वाळकी. तुम्हाला काय करायची गरज आहे बघ?
ऐका ना, एक जणाची परिस्थिती पाहिली, तो स्वतःला बजरंग दल 4 वर्षापूर्वी खायला माग होता, आजची परिस्थिती आहे 50 लाखाचा बांगला आहे,
शिफ्ट बसायला
बसायला शिफ्ट नाही, 30 लाखाची गाडी आहे
हा.
आणि पोकलान जेसीबी हे ते विचारू नका. म्हणजे हा पैसा येतोय कुठून?
तोटे आलेत ना ते सरकारने द्यावा.
हा,
मला 50,000 तोटाला अडवायला शनिवारी.
कशामुळे आला?
काय बजरंग दलामुळे गिरायकच नाही. महिनाभर बैल सांभाळी, नेगर यान बाजारात, नेगर यान बाजारात.
तुमच्या परिसरात कोण आहे बजरंग दल? त्याची शहाणी.
वाईट टाकून देऊन टाकली.
बर का.
हा
तर मला सांगा, माझ्या घरी आईचं प्लास्टिक झालं, तिला महिन्याला 4 आणि 5 हजाराच्या वाळ्या लागतात.
हा
ती कशा?
हा, बोला.
आता माझा व्यवसाय व्यापाराचा आहे, तर माझं देणं घेणं सगळं ह्याच्यावर चालतंय. माझ्या आईचं एन्जिओप्लास्टी झालंय. ही दोन बैल ऐकले तर पैसे मिळणारच ना मला. माझं एन्जिओप्लास्टी झालंय, मला बी गोळ्या आहेत. मग आता मला तर काय 10 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही. मग मी काय केलं पाहिजे मला सांगा.
मग काय करायला पाहिजे, याला पर्याय काय?
अहो पाथर्डीचे व्यापारी येतात, बोधेगावचे व्यापारी येतात, हिरापूरचे व्यापारी येतात.
आता हे व्यापारी आहे.
ऐका, ही दोन दोन बैल नेलं तरच आम्हाला 2-2 हजार आले, आमचं आईचं माझं गोळ्या औषध चालू होणार आहेत.
10-10 बैल नेतो काष्टी.
पण ते आपण पर्याय काय निवडायचा, कोणतं जनावर विकलं पाहिजे?
अहो व्यापाऱ्याला अजिबात अडवलं नाही पाहिजे. व्यापाऱ्याला तुम्ही कोणचं अडवलं पाहिजे, गावरान काय अडवली पाहिजे हे मला कळतं एवढं. तुम्ही चांगली बैल अडवायची कारण काही नाही तुमची.
तुम्ही कोणत्या गावून आले?
आम्ही पाथर्डीचे आहेत.
पाथर्डीची. सध्या बाजाराची परिस्थिती कशी आहे?
सध्याला बाजाराची परिस्थिती आता म्हणजे बिकट आहे. हे बजरंग दलावाले म्हणजे येऊन देत नाहीत आमच्या गाड्या.
तुमची अडवली कधी?
हो, दोनदा अडवली गाडी नगरमध्ये.
कोणत्या परिसरात? नगरमध्ये अडवली.
हो,
तुम्हाला सोडून दिले लगेच?
सोडून नाही, आम्हाला जवळजवळ त्यांनी 2 तास बसून ठेवले.
2 तास बसून ठेवले.
हो
तुमचे जनावर शहानिशा केल्यानंतरच सोडले.
हो,
जर चुकीचे आढळले असते तुमचे जनावर नेले असते त्यांनी.
ते नेले असते.
शहानिशा करूनच त्यांनी सोडले.
हा,
तुमची चांगली बाजू मांडली. हा, पण त्रास झाला 2 तास तुम्हाला.
2 तास बसलो आम्हाला तिथं.
असे पूर्ण शहानिशा केल्यावर काय अडचण आली? दमदाटी, शिवीगाळ काय?
त्यानंतर ते आमचा मोबाईल हिसून घेतला त्यांनी.
मोबाईल हिसकून घेतला.
हा,
ते अडवल्यानंतर काय करतात नेमकं?
काय करतात ते मोबाईल हिसून घेतात, मोबाईल चेक करतात, कोणी कोणाचे पैसे कुठून आले बुवा, त्यांना कोण पैसे दिले बुवा, मग ते पावते चेक करतात, मग बाकीचे पावते कुठे गेले, अमुक गेले तमुक गेले, असे म्हणजे प्रश्न कोणते विचारतात.
हा हा हा, कोणते विचारतात तुम्ही कुठून आणले, कोणाकडून खरेदी केली असे.
हा,
आता आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही आता बैल घेतलेच नाही, आज नाही घेतले.
नाही घेतले. कशामुळं?
आज मग ते आता रोज म्हणजे दर शनिवारी समजा गाडी आली तिथं नगरमध्ये घेते ना, कोणी कोणी घेते, कोणी कोणी नाही घेत.
पैसे वगैरे घेतात का? तुमचे किती वेळा गाडी आलो, किती वेळा पैसे घेतले?
नाही, आम्हाला ते पैसे मागत होते 10-10 हजार रुपये, पण आम्ही त्यांना दिलेच नाही.
मागत होते, नाही दिले. व्यवस्थित माल असल्यामुळे तुम्ही त्यांना दिलेच नाही.
हा, दिलेच नाही.
पण पैशाची मागणी झाली नक्की का खोटे?
हो हो, नाही खरंय.
श्रीराम मालक, आजचा बाजार कस काय?
जय श्रीराम. आताशी का आलोय आम्ही.
तसे का आले? काय आणले तुम्ही?
बैल आणलेत 5.
कोणते?
दोन मग अजून येते तर 3 आणलेत, हे 2 आणले.
यांचं काय सांगितलं?
त्यांचं सांगाय 85 85.
बाजार कस काय आजचा?
आताशी का आलोय आज?
मागणी झाली नाही का?
नाही अजून.
मित्रांनो पाहताय अशा प्रकारचे बाजार दर आहे. केवढ्याला द्यायचे?
काय देऊ 75ला.
75 ला फायनल. नंबर सांगा.
मग 22 66 34 06.
काय सांगितलं?
75,000 सांगाय.
मागणी झाली का?
हा, मागत आहेत.
कशी मागत आहेत?
50ला, 55ला.
जोडी.
हा.
नंबर सांगा.
9156777463.
किती आहेत आज?
आज आहेत 4-5 आहेत.
4-5. याचं काय सांगितलं?
हे सांगा 30,000 आहेत.
30,000. फायनल काय आहे?
25,000 देऊ.
25,000. पलीकडलं
हे सांगायला 42,000 आहेत.
42,000 फायनल.
देऊ 38ला.
आणि काळ्याचं 40,000. दाताला कसे? नंबर सांगा.
9156777463.
मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.